तुम्ही संदेश देणार?
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत संघप्रिय, बुद्धलेणी औरंगाबाद. आज अ, दिनांक वीस रोजी आपल्या या बुद्धलेणीच्या पायथ्याशी मान्य अ, न- इंजिनियर साहेब अ, अशोक येरेकर साहेब यांच्या जन्मदि दिवसानिमित्तानं त्यांनी बुद्धलेणीवरती शंभर वृक्ष अ, बोधिवृक्षाची लागवड केलेली आहे. उपासक उपासिकांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की बोधी बोधिवृक्ष हा चोवीस तास ऑक्सिजन देणारा एकमेव वृक्ष आहे की जो सम चोवीस तास ऑक्सिजन तुम्हाला देतो. आणि ऑक्सिजनची आपल्या सर्वांना काय किंमत आहे ते आपल्या कोविड महामारीमध्ये कळालंच असेल की चो- ऑक्सिजनची काय किंमत आहे. आपण पाहतो की आठशे हजार दोन हजार लो- रुपयांना आपण ते कोविडचं एक ऑक्सिजनचं एक सिलेंडर विकत घेतलं. आणि दुसरं महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला हे आहे की आज पाहतो आपण या उन्हाळ्यामध्ये अं, तापमान किती वाढलेलं होतं. उष्माघातानं काही लोक, बरेच लोक मृत्युमुखी पावलेत. संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर जगभरामध्ये ही समस्या आहे की आज तापमान वाढत आहे. आणि तापमान वाढण्याचं एकमेव एक अ, मुख्य कारण हे आहे की आपण वृक्षतोड करतो आणि वृक्ष लावत नाही. न वृक्ष न लावल्यामुळं आणि वृक्ष कमी होत असल्यामुळं आज आपल्याला जे काही ऑक्सिजन लागते त्याची कमतरता होते आणि ऑक्सिजन कमी झाला की नंतर उष्ण उष्माघात वाढतो, तापमान वाढतं आणि ही समस्या वाढत आहे. तर उपासक उपासिकांनो, मी माझ्यातर्फे आणि सर्व भिक्खू संघातर्फे तुम्हा सर्वांना एक आग्रहाची विनंती करतो की आपण सर्वांनी सुद्धा वृक्ष वृक्ष लागवड करावी, लो वृक्षारोपण करावं, कारण वृक्ष लागवड करणे ही खूप काळाची गरज आहे आणि वृक्ष लागवड केली तर आपल्याला ऑक्सिजन मिळणार आहे. आज पाहतो की अं, खूप मोठ्या प्रमाणात प- ध्वनी प्रदूषण होत आहे, अं, खूप प्र- मोठ्या प्रमाणात हवेचं प्रदूषण होत आहे, सर्व प्रदूषण होत आहे. तेव्हा प्रदूषण रोखण्यासाठी आणि आपल्याला शुद्ध हवा मिळण्यासाठी, शुद्ध ऑक्सिजन मिळण्यासाठी आणि आपले आजार कमी करण्यासाठी हे अं, वृक्ष लागवड करणं, वृक्षारोपण करणं खूप काळजी करत आहे. तेव्हा सर्वांना नम्र विनंती की सर्वांनी वृक्ष लागवड लागवड करावी. आमचे चॅनलचे चॅनलचे यूट्यूब चॅनलचे प्रेसचे उपासक आयुष्यमान आणि shabdmat या प्रेसचे अ, उपासक आयुष्यमान यांनी आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली आणि आवाहन करण्याची संधी दिली की तुम्हा त्यांच्या मार्फत मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी लागवड वृक्ष लागवड करा, वृक्ष वाढवा, जतन करा आणि बुद्धलेणी युवती सर्वांनी आपल्या प्रियजनाच्या अ, माध्यमातून प्रियजनाच्या आठवणी करता आपण सर्वांनी वृक्ष वृक्ष लागवड करा. इथे एक झाड घेऊन या, ते झाड दत्तक घ्या. जसं आपण आपल्या मुलांना जीव लावतो तसं एका झाडाला जीव लावा. म्हणजे तुमचं तो एक वर्ष जर तुम्ही त्या झाडाला जीव लावला, प्रेम केलं त्या झाडावरती, तर ते- ते झाड तुमच्या शंभर वर्ष तुम्हाला प्रेम देणार आहे, ऑक्सिजन देणार आहे, सावली देणार आहे आणि उष्माघातापासून ते वाचवणार आहे. तेव्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, सर्वांना कळकळीचं आव्हान आहे की आपण सुद्धा एक झाड दत्तक घेऊन त्या झाडाची लागवड करा, त्या झाडाची जोपासना करा. धन्यवाद. जय भीम.